काय होतं दादा, शेत कोणाचं आहे?
हे शेत होय, हे तर आपलंच आहे शेत.
असं का?
हे जिथपर्यंत नजर जाईल ना तिथपर्यंत आपलं शेत. इकडं पण जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत आपलंच. काय होतं?
बरं बरं. भाजी नाही हो का जराशी?
भाजी? अहो भाजी वांगे काय घ्याच ते घ्या, सगळं आपलं शेत आहे, काय काळजी करायची नाही, बिंदास घ्या.
बरं बरं. ए आदित्य, थैली घेऊन ये रे.
हो, आलो आलो.
अरे आपण त्यांना विचारून घेतलं, त्यांनी काही म्हणत नाही, आपण थैली भरून नेऊ.
हे कोण आहे ते? ए थांब थांब, थोडं थांब थांब, उभा राह, उभा राह तिथं, तिथंच उभा राह.
काय होतं? काय होतं काका?
भाजी कशी काय नाही आली तुम्ही?
अहो आम्ही त्या मालकाला विचारलं.
मालक?
हां.
कोणते मालक होते?
अहो आताच गेले इकडे.
असं असं कोणी सांगाल तुम्हाला आणि कोणी घेऊन जाणार तुम्हाला, आहे का विचार त्याचा काय?
अहो तसं नाही हो, आम्ही त्याला विचारलं, आताच गेले ते घराकडे.
अहो आम्ही काय करायलो या शेतामध्ये मरायलो रोज, आणि तुम्ही आले की घेऊन चालले म्हणजे झालं. कोण कोण मालक झाला तुमचा?
अहो आम्हाला काय माहीत हो, आम्ही त्याला विचारले आता.
नाही तुम्हाला माहीत आहे का सातबारा कोणाच्या नावावर आहे काही माहीत आहे? सातबाराचं माहीत पाहिजे कमीत कमी कोणाच्या नावावर आहे.